हां.
हं.
हॅलो मैत्रिणींनो आणि ब- अरे तिकडे मागे मागे हे बघ.
हो, मी बघतोय, चल ना.
हां, तू जरा इकडे मध्ये ये.
हं.
मैत्रिणींनो, मी आज आली अनिश बरोबर वॉकला आणि असाच एक पट्टा आहे की जो आम्ही वॉक करतोय. त्याला मला अजून कुठे कुठे घेऊन जायचं होतं, पण मी म्हणलं नको बाबा, मला घरी जाऊन ना, पण ते येतील तेव्हा बघतील.
अजून कोणी लाईव्ह नाही आलं पण. ओके.
सो मी आहे प्रज्ञा जोशी उर्फ पुणेरी काकू आणि मी आली आहे कॅलिफोर्नियामधल्या सॅन होजे, जे सॅन फ्रान्सिस्कोवरनं एक तासाच्या अंतरावर आहे तिथे. आणि अम, थोडे दिवस अनिश तिकडे ते खड, पण जरा इतकं नको ना जाऊ कडेला.
अगं मी बघतोय गच. बर, मग अँगल नाही येत ना.
अन मग तू असा ये इकडे थोडा. हं.
ते ऊन येतं मग असं गेलं तर.
आता
म्हणून म्हणतो असं चालतं, मी बघतोय, चल.
हा, तू लक्ष ठेव मागे.
हो, ठेवतोय.
हा, सो रेकॉर्डिंगला आपला रेकॉर्डर आहे अनिश जोशी आणि तो बघतोय की मी काय बोलणार आहे.
आता दोन लोक आले आहेत.
खरं सांगायचं तर मला काही सुचत नाहीये, पण तरी सुद्धा इकडची मी तुम्हाला थोडीशी घरं दाखवते. ही सगळी रेंटेड घरं आहेत आणि ऑब्व्हियसली त्यामुळे इथे जास्त तुम्हाला भारतीयच दिसतील, कारण जे लोक तरुण मुलं इथे कामासाठी येतात, जसं हिंजवडीमध्ये कामासाठी मुलं येतात पुण्यात किंवा बँगलोरमध्ये I T एरियात मुलं कामाला आली की असे पॉकेट्स तयार होतात की जिथे इंडियन लोक खूप घरं घेऊन राहतात. तर बेसिकली इथे ही सगळी रेंटेड घरं असल्यामुळे इथे आजूबाजूला बघितलं तर फार कमी गोरे बघायला मिळतील आणि त्यामुळे थोडेसे मे बी इकडे तुरळक इकडे तिकडे थोडे चायनीज बघायला मिळतात, चायनीज किंवा असे एशियन दुसरे. पण बेसिकली आपल्याला वाटेल किती गाड्या आहेत ना इथे. आता हे काही नवीन नाही आहे यार, मला तर हे फारच अ, स- वेडेपणा वाटतो असं म्हणणं इथे गाड्या बिड्या, कारण आता भारतात पण भरपूर गाड्या असतात आणि नसल्या तरी काही फरक पडत नाही, कारण it's just a means to go from one place to another. पण इथलं साधारण घरांचं स्ट्रक्चर म्हणजे जे भाड्याची घरं आहेत त्यांचं असं आहे, ते जरा कम्पेअर टू आपला देश हे डेफिनेटली जास्त पॉश आहे. आपण आपल्या आपण त्यांच ते आपल्यापेक्षा वीस पंचवीस वर्ष पुढे आहेत. त्यामुळे त्यांचे भाडांच्या भाड्याच्या घराच्या एरिया पण इतक्या क्लीन आहे आणि अं, तिथे गाड्या ठेवायला असे पार्किंग आहे, त्यामुळे पार्किंगवरनं भांडणं नाही होत आणि पार्किंगला एरिया अलॉटेड आहे.
हं.
आणि अं?
ऋतू म्हणते गुड मॉर्निंग. ऋतू म्हणते गुड मॉर्निंग.
ऋतू का? ओके, ऋतू मला आठवत नाहीये ऋतू कोण आहे. एनिवे, सो पार्किंगला भांडणं व्हायचा प्रश्न येत नाही. इथे लोक ना एकाचं पार्किंग असलं की त्याच्यात घुसून दुसरी गाडी घालत नाहीत आणि अलाउडच नाहीये, कारण कम्युनिटी त्यांची जी एरिया असते त्यांचा पण एक मॅनेजर असतो आणि तो मॅनेजर लगेच रिटर्नमध्ये इन्स्ट्रक्शन देतो की हे तुम्ही केलं त्याचा तुम्हाला शंभर डॉलर दंड आहे. सो दंडाच्या भीतीने आपली लोक इथे एकदम सरळ वागतात.
कारण एकदा मला आठवतंय की जेव्हा अनिश युनिव्हर्सिटीत गेला, तिकडे कुकरची शिट्टी वाजली ना आणि अ, शिट्टी वाजली आणि थोडंसं काहीतरी काहीतरी झालं तर अलार्म, काय काय करत होता तुम्ही तिथे अलार्म वाजला?
हम्म. हां, कुकर नाही, पोळ्या भाजत होतो.
पोळ्या भाजत असताना ते अ, हां, ते डिटेक्टरनी डिटेक्ट केलं आणि मग तो टँग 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 अलार्म वाजला.
अलार्म लागला.
I think that was their first or second day.
मग fire- Fire alarm वाजला, मग ते फायरचे हे आले.
हां. फायरची गाडी आली, कारण तेव्हा असं माहिती नव्हतं की ते वारा वारा घालून ते घालवायचं असतं. तर मग तीनशे डॉलर का शंभर?
आणि तीनशे डॉलर. हो, तीनशे.
तीनशे डॉलर स्टुडंट मुलं जस्ट काल अमेरिकेत गेली आहेत इंडियावरनं आणि त्यांना दंड पडला. सो इथे दंड पडतात आणि खरे खरे दंड पडतात. अनिश, मला सारखं वाटतंय तिकडे नको, तू थोडा पुढे ये.
हो.
तो दंड पडत असल्यामुळे का होईना आपली लोक इथे नीट वागतात आणि अम, त्यामुळे असं इथे भांडण नाही होत कार पार्किंगवरनं. नाही तर हा माझा अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे कार पार्किंग. कारण अम, आपल्या देशात कसं असतं, जागा मिळाली ना, कुठेही ओपन स्पेस मिळाली की करा पार्किंग.
Your life. हां, तुलाच पकडायचं.
लाई दे, मीच करते.
हं, असं का दिसतंय?
नाही, ती बॅटरी गेली. बॅटरीच गेली. हो हो, बॅटरीच नाही आहे. हां, चला मग.
Your life.
हां, दे.
चालू आहे थोडं. काय म्हणतात लोक? आपले एकदा व्हॉट्सअपवर
आई, ते बंद कर. त्यांना सांग, सॉरी, बॅटरी संपली आहे, तर आता बंद करतोय आम्ही.
कसं करायचं बंद?
<laughs> तुला नाही माहिती ना, दिसतच नाही काही, तर कसं बंद करणार? तुला हे सगळं दिसतं हेच विशेष वाटतंय मला. दे इकडे.
बरं, are you sure you want to stop streaming?
Yes yes yes.
Okay.
बॅटरीच नाही तर काय करणार?
चार पर्सेंटवर नव्हतं करायचं का तुला?
हां, चार पर्सेंटवर काय?